मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत चार्ल्स डार्विन शेवटचा श्वास. डार्विन दाम्पत्याने अनन्य प्रेम गुण हे त्यांच्या मुलांच्या स्वभावात पूर्णपणे उतरवले होते. पूर्णपणे विकसित अशा जीवांचे ते कुटुंब होते. त्यांचे संवर्धन फारच उत्कृष्टपणे आणि आदर्शपणे झाले होते. ती मुले आदर्श संस्कार, आनंद, सौम्यता आणि अनन्य आदर अशा सुखद वातावरणात वाढली होती. आणि आदरभाव म्हणजे काय? दुसऱ्यांच्या भावनांची सहानुभूतीपूर्वक जाणीव, सानुकंप विचार म्हणजे सद्भाव, आदरभाव. डार्विनच्या चारित्र्याची ही गुरुकिल्ली होती. वयाच्या बहात्तरव्या वर्षी त्याने लंडनला शेवटची भेट दिली. आपल्या एका मित्राच्या घरी शिरत असता त्याला मूर्छा आली, परंतु त्याने कसाबसा स्वतःला सावरलं. त्याचा मित्र हा बाहेर गेला होता, तरी त्याच्या आचार्याने त्याला आत या ना अशा मोठ्या आदराने म्हटले. परंतु बटलरला कशाला उगीच त्रास म्हणून तो धडपडत बाहेर गेला आणि गाडीची वाट पाहू लागला. पुढे तीन महिने जात नाही तोच सात मार्च अठराशे ब्याऐंशी साली तो निसर्गाधीन झाला. संपूर्ण जीवसृष्टीवर भरभरून प्रेम करणारा बुद्धप्रेमी युगप्रवर्तक डार्विन काळाच्या पडद्याआड गेला. हा योगायोगच म्हणावे लागेल हा योगायोगच म्हणावे लागेल की अवघ्या नऊ वर्षात म्हणजेच चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युगप्रवर्तक महापुरुषाचा जन्म झाला. निसर्गाने भारतभूमीच्या उंजळीत एका धुरंधर युगप्रवर्तकास जन्मास घातले.